मला लोकप्रिय योजना हवी आहे की धोरणात्मक योजना हवी आहे? साधा आपलं रेशन विकत घेऊ शकत नाही की आपण आपल्या ल्याईचे कपडे घेऊ शकत नाही? आपला स्वाभिमान गहाण टाकलाय की काय आपण? कारण ते म्हणाले होते ना, भाई और बहनों मैं आपको विश्वास दिलाता हूं. अरे दादा, 100 रुपयाचं राशन देणार आणि त्याच्यासाठी 1200 रुपयाचा गॅस घ्या म्हणणार, हे कुण्या देवानं शिकवलंय? आणि नवनीत राणांना फार फुकट वाटप करायची खुमखुमी असेल तर नवनीत राणा, तुमच्या आधी काय आम्ही उपाशी मरत नव्हतो. कुणाला येड्यात काढायची कामं करता आणि कुणाला काय धोत्रावर इन करतात काय इथं माणसं, कुणाला येड्यात करता? अशा सगळ्या लोकांनी नवनीत राणांना उमेदवारी द्यावी, मला कमाल वाटते. 2014ला म्हणजे मगाशी कोणीतरी बाप बदलायची वगैरे भाषा केली, मी तेवढ्या खोलात नाही जाणार, पण मला कमाल वाटते. 2014ला जी माऊली निवडणुकीला उभी राहिली आणि ज्या माऊलीने निवडणुकीला उभे राहताना पवार साहेब माझ्या वडिलांसारखे आहेत, ते आमचे ज्येष्ठ आहेत आणि मी त्यांची मुलगीच आहे आणि ते मला माझ्या मुलीसारखेच समजते, असे ज्या म्हणत होत्या, असेच बोलत होत्या ना त्या. आणि असे असे बोलत असताना मला की त्याच्यात जास्त बोलायचे खरे तर नव्हते अजिबात, पण तेव्हा माझे वडील सारखे पवार साहेबच होते, पण आता माझे वडील सारखे अमित शहाजी आहेत. हे कुठून आले कसे? मग मला कळत नाही या लोकांचं. मग मला इतकं मजा वाटते ना की मध्ये इकडे विदर्भातच काहीतरी झालं, विदर्भात काहीतरी नितेश राणे आले आणि ते म्हणाले, ए काय करायचं ते करा रे, घाबरायचं नाही, काय करायचं ते करा, आपला बाप सागर बंगल्यावर बसलाय. मला प्रश्न पडला ना, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे नारायण भाऊंचा पत्ता हा तिकडचा होता, कणकवली मधला. म्हटलं पत्ता बदलला असेल, बदलू शकतो. म्हटलं सागर बंगल्यावर कोण राहतंय ते बघावं, तर देवा भाऊच राहतात तिकडे. काय वाटलं असेल नारायण भाऊच्या जीवाला, काय वाटलं असेल? सत्तेसाठी बाप बदलणाऱ्या अवलादी जर तयार होत असतील तर बापांना किती वाईट वाटत असेल. दादा हो, आम्हाला की आम्ही भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढू. मुळात भाजपला आणि भाजपच्या सगळ्या लोकांना बघितल्यावर आम्हाला ते एकच गाणं आठवतं, आओ सिखा दू. आता अंडे का फंडा नाही, आओ सिखा दू तुम्हें चंदे का धंदा, ये नहीं प्यारे कोई मामूली धंधा, इसमें छिपा है बीजेपी के सक्सेस का फलसफा. आओ सिखा दूं तुम्हें चंदे का धंदा. गंदा है धंदा, धंदा है गंदा, चंदे का धंदा, इलेक्ट्रॉल बॉन्ड का धंदा. हा इलेक्ट्रॉल बॉन्डचा धंदा जर उघडकीस पाडायचा असेल आणि या सगळ्या लोकांना जाब विचारायचा असेल तर तो जाब तुम्ही विचारू शकता, कारण तुमच्या हातात एक अशी ताकद आहे. दादा हो, 5 वर्षापूर्वी तुम्ही ज्या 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 लोकांनी मतं दिली होती, 5 वर्षापूर्वी तुम्ही ज्यांचे ज्यांचे चेहरे बघून वोटिंग केलं होतं, नवनीत राणांना मतं देताना तुम्ही पवार साहेबांना बघून मतं दिली होती, आमच्यातल्या गद्दारांना जेव्हा तुम्ही मतं दिली तेव्हा उद्धव साहेबांना बघून मतं दिली होती. ही सगळी मतं ज्या चेहऱ्यांना बघून दिली त्याच चेहऱ्यांशी बैमानी करणारी माणसं देवेंद्रजींमुळे आपल्यावर ही बोलायची वेळ आली की आमच्या बोटाला शाई लावलाय का चुना लावला नेमका? 5 वर्षापूर्वी आम्हाला तुम्ही शाई लावली का चुना लावला? जर पुन्हा चुना लावून घ्यायचा नसेल तर आपल्याकडे ईडी नाहीये, आपल्याकडे सीबीआय नाहीये, आपल्याकडे इलेक्शन कमिशन नाहीये, आपल्याकडे कुठल्याच स्वायत्त यंत्रणा नाहीये, पण आपल्याकडे बॅलेट बॉक्स मधलं ते एक एक मत आहे, जे एक एक मत भाजपाची मुजोरशाही आणि हुकुमशाही उलथवून टाकू शकेल. राजे हो, ही सगळी मांडणी करताना मेळघाटच्या बद्दल आमचे सुधीर भाऊ सांगत होते की ताई, ज्या मेळघाटच्या संबंधाने हे सगळं म्हणजे मेळघाटमध्ये जाऊन त्यांनी गाणी म्हटली, सगळं केलं, मच्छरदानी सारख्या साड्या बिड्या काय वापरल्या, अजून काय काय बारा भानगडी झाल्या, मला त्याच्यात आता जायचं नाही. मला लोकांना प्रश्न विचारायचे फक्त, आणि लोकांना प्रश्न विचारताना ते फक्त आणि फक्त एवढ्यावरच प्रश्न विचारायचे आहेत की तुम्हाला लोकप्रिय घोषणा हव्या आहेत की धोरणात्मक? तुम्हाला लोकप्रिय योजना हवी आहे की धोरणात्मक योजना हवी आहे? कारण ज्या अर्थी ते रेशन वाटप करतात, ते साडी वाटप करतात, याचा अर्थ असा आहे की त्यांनी इतकं भुके कंगाल करून ठेवलंय की आपण साधं आपलं रेशन विकत घेऊ शकत नाही. त्यांनी इतकं भुके कंगाल करून ठेवलं की आपण आपल्या ल्याईचे कपडे घेऊ शकत नाही. आपला स्वाभिमान गहाण टाकलाय की काय आपण? आपला स्वाभिमान अजूनही जिवंत आहे हे जर सांगायचं असेल तर त्यांना सांगावं लागेल की फुकट द्यायची खुमखुमी आहे का भाजपाला? फार जर भारतीय जनता पार्टीला फुकट वाटप करायची खुमखुमी असेल आणि नवनीत राणांना फार फुकट वाटप करायची खुमखुमी असेल तर नवनीत राणा, तुमच्या आधी काय आम्ही उपाशी मरत नव्हतो. 4 महिने झालं मेळघाट मधल्या लोकांचे तुम्ही साधे पगार करू शकला नाहीत, म्हणून काय तिथले लोक उपाशी मेले नाही. पण तरीही जर फुकटच द्यायची इच्छा असेल तर नवनीत राणांना आमचं खुलं चॅलेंज आहे. नवनीत ताई, मी तुम्हाला साधं साधं एक अपील करते की तुमच्या मनात जर इतके असे प्रेम असेल आणि तुमच्या मनामध्ये इतके जर जीवाला आपुलकी असेल आणि गोरगरिबाची लई कळवळे असेल तर तुम्ही एक काम करा, रेशन बिशनचे नादेले तुम्ही लागू नका. तुम्ही काय करा, अमरावतीतल्या प्रत्येक गोरगरीब लेकरांना, अमरावतीतल्या प्रत्येक गरीब घरातल्या लेकरांना दत्तक घ्या आणि त्या सगळ्यांचं शिक्षण फुकट करून दाखवा. कुणाला येड्यात काढायची कामं करता आणि कुणाला काय धोत्रावर इन करतात का इथं माणसं? कुणाला येड्यात करता? नवनीत राणांसारख्या या तमाम लोकांना सांगावं लागेल, दादा हो, फुकट रेशनिंग हा उपाय असू शकत नाही. ज्या अर्थी भाजपा आम्हाला फुकट रेशनिंगची भाषा करते, त्या अर्थी भाजपा हे मान्य करते की आम्ही आमची रोजीरोटी कमवून खाण्यासाठी आवश्यक असणारा रोजगार ते आम्हाला देऊ शकलेले नाही. रोजगार देण्यामध्ये ते अपयशी ठरलेले आहे, म्हणून ते फुकटगिरीची भाषा करतात. आम्हाला रोजगार हवा आहे, कारण ते म्हणाले होते ना, भाई और बहनों, मैं आपको विश्वास दिलाता हूं कि जब हमारी पार्टी सत्ता में आएगी, हम हर साल 2 करोड़ बेरोजगारों को रोजगार दिलाएंगे. कहाँ है, कहाँ है वो वादे, वो इरादे, वो कस्में, वो वफाएं? पूछता है भारत. विचारावं लागेल त्यांना, हे सगळे प्रश्न विचारावे लागतील. दादा हो, जर त्यांना फुकट द्यायचंय ना, अरे दादा 100 रुपयाचं राशन देणार आणि त्याच्यासाठी 1200 रुपयाचा गॅस घ्या म्हणणार, ही कुण्या देवानं शिकवलंय? गॅस द्या की म्हणावं फुकट, बघा जमतंय का ते. 3 रुपयानं काय कमी करता? या सगळ्या मुद्द्यांवर बोलण्यासाठी मी पुन्हा एकदा येईल. एवढ्या सगळ्या उन्हात 45 डिग्री सेल्सिअसमध्ये ज्या अर्थी तुम्ही एवढे सगळे इतक्या गर्दीने जमलाय, खरंच मला एवढी गर्दी अजिबात अपेक्षित नव्हती. इतकी गर्दी इथे जमली ही यशोमती ताईंचं संघटन कौशल्य आणि महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत भाऊंबद्दल तुमची असणारी आपुलकी याची पावती आहे. तुम्हा सगळ्यांच्या प्रेम आणि निष्ठा 26 एप्रिलला मतपेटीतनं तुम्ही व्यक्त करणार आहात, हा विश्वास मला नक्की आहे. महाविकास आघाडीचा अधिकृत आणि हो राजे हो, एक एक जागा महत्वाची आहे. ही जागा आपण घेणार आहोत, खात्रीने घेणार आहोत. मी पुन्हा एकदा नवनीत अक्कांचा हिशोब घ्यायला येईल तो येईल. तुर्तास आत्ता जे काही बोलले यामुळे एखाद्याही खबऱ्याची जर काही मनं दुखावली गेली असतील किंवा अजून काही झालं असेल तर अशा सगळ्यांची आपल्याला माहिती आहे, यापैकी एकाचीही माफी मी मागत नाही. मी माझ्या म्हणण्यावर ठाम आहे.